जय शिवराय मित्रांनो, मी संजय भोसले. आज निघालो आपल्या शेताला, कारण शेताला तुम्हाला माहिती आहे की आपल्या शेतामध्ये विहीर चालू आहे आणि हा आमच्या शेताच्या बाजूचा गण्या फवारणी करण्यासाठी मशीन घेऊन चाललेला आहे. अचानक दिसला मला वाघ्या. वाघ्या बघून माझी टारकीन फाटली राव. तुमची पण फाटली असेलच मित्रांनो कधीतरी. तर साईडने गेला, वा वाचलो मी. हे आहे आमच्या शेतातील इंजन, कारण आमच्या शेतामध्ये लाईटीची सोय नसल्यामुळे हिरीवरचं पाणी काढण्यासाठी आपल्याला इंजिन विकत आणावं लागलं. हे आहे आमच्या शेतातील धान, उडदाचं धान. बघा किती मस्त आलेलं आहे. तर चला आता तुम्हाला दाखवणार आहे मी आमच्या शेतातील विहीर. हे आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरनं आपल्या शेतामध्ये होल घेण्यासाठी चालू झालेला आहे, त्यामुळे ट्रॅक्टर तिथं उभा केलेला आहे. हे आहे जे सी बी. ह्या जे सी बीद्वारे आपली ही जवळजवळ पस्तीस चाळीस फुटापर्यंत विहीर गेलेली आहे. आणि आता ह्या जे सी बीचा ड्रायव्हर बघा, हे ऑपरेटर खाली बसलेला आहे. तो मी व्हिडिओ काढतानाच अचानक चकाकीत झाला आणि त्याने सरळ व्यवस्थित बसू लागला. हे आहे मित्रांनो, हे आमच्या कामगारांचा डब्बा. मी डब्बा त्यांना घेऊन आलो होतो. हे इथे रॅम्प केलं आहे, कारण जे सी बीनं आता आपल्याला विहिरीतील मटेरियल काढण्यासाठी वरनं जमत नसल्यामुळे आपल्या रॅम्पने आपल्याला ते काढावं लागणार आहे. तर आता बघा हे आमची विहीर. तर होल पाडण्याचं काम चालू आहे. आमचे कामगार दोन खाली विहिरीत उतरलेले आहेत. आणि आमच्या विहिरीत मित्रांनो आनंदाची बातमी म्हणजे पाणी देखील लागलं आहे. हे बघा पाणी. हे पाणी काढण्यासाठी ते बाहेरचं तुम्हाला दाखवलं इंजिन बसलेलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली विहीर? एक नंबर आहे ना? आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.